श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्त आंदोलनाचा दहावा दिवस. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली आठ जानेवारीपासून सांगलीच्या शिराळा तालुक्यातील मणदूर येथे सुरू झालेल्या आंदोलनाला दहावा दिवस आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वारणावती वन्यजीव प्र कार्यालयावर प्रकल्पग्रस्त महिलांनी आणि ग्रामस्थांनी धडक मोर्चा काढून प्रशासनाला मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे आणि संबंधित प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे महिला आणि पुरुष आंदोलनकर्त्यांनी दहाव्या दिवशी हुतात्मा स्मारकामधून मोर्चा चांदोली धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या सुरक्षा चौकीजवळ येऊन ठिय्या मांडलेला आहे आणि या ठिकाणी सरकारच्या विरोधात घोषणा देत आंदोलकांनी आपला आक्रोश व्यक्त केला आणि या ठिकाणी आंदोलनकर्त्या महिला खूप आक्रमक आणि भावनिक झाल्याचं दिसून येत होतं. शासनाने प्रकल्पग्रस्तांच्या चार पिढ्या बर्बाद केलेल्या असून मुले किंवा नातवंडे यांच्यावर ही वाईट वेळ आणून ठेवलेली आहे. एवढं दुर्दैवी सरकार आमच्याच नशिबी का आलं अशा शब्दात खंत व्यक्त केली आणि काही झालं तरी आता मागे हटणार नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य के केल्यास आम्ही आमच्या मूळ गावी काही कर करून जाणारच असं ठणकावून सांगितलंय. पण आम्हाला ज्या गावातून उठवून बाहेर घालवलं त्याच ठिकाणी वाघ पाळताय, पण अठ्ठावीस वर्षापूर्वी आमची घरीदारी जमिनी काढून आम्हाला वाऱ्यावर सोडलं आहे. हे अजून किती दिवस चालणार, आम्हाला न्याय मिळणार की नाही असा सवाल केला जात आहे.
श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा दिवस चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्ताचा लढा चालू आहे आणि ह्या लढा गेल्या अठ्ठावीस वर्षापासून चालू आहे. परंतु शासनानं गेल्या वर्षी अकरा ते चौदाचं कलम नसल्याचं घोषित केल्यामुळं आमचा प्रकल्प रद्द झाला आणि त्या अनुषंगानं महसूल विभाग त्या पद्धतीनं काम करत नाही. गेल्या वर्षापासून संकलन दुरुस्ती असेल आणि पुनर्वसनाशी संबंधित जी काही कामं असतील ती आज एक वर्ष झाली पूर्ण प्रलंबित आहेत आणि त्या अनुषंगानं गेल्या वर्षी आम्ही मोर्चा काढला होता आणि मोर्चा काढला असताना मंत्रालय पातळीवर बैठक घेण्याचं ठरलं होतं, परंतु मधीच हुतात्मा स्मारक मंदिर या ठिकाणी संबंधित अधिकारी त्यावेळेचे विद्यमान शाहूवाडीचे आमदार विनयरावजी कोरे यांनी मध्यस्थी करून प्रकल्पग्रस्तांना घर बांधणे अनुदान एक लाख एकसष्ट हजार चारशेसाठी प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं डॉक्टर भारत पाटणकरच्या उपस्थितीत विशीद्वारे बैठक झाली आणि आम्हाला सांगितलं की सहा महिन्याच्या आत आम्ही जे काय अकरा चौदाचे जे कलम आहे त्या संदर्भात चर्चा करून निर्णय घेतो. पण लोकसभा विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्यांनी पूर्ण शासनानं दुर्लक्ष केलं, त्यामुळं आमच्यावर जी ही वाईट वेळ आली प्रकल्पाची, त्यामुळं आम्हाला आज ह्या दहा दिवस झाला लढा करावा लागतो आहे. आणि भविष्यकाळात लवकरात लवकर बैठक नाही लागली तर आम्हाला आमच्या मूळ गावाकडे जाण्याची परवानगी तरी द्यावी. अगर जर तशी परवानगी देत नसाल तर रीतसरी आम्ही प्रशासनाला कळवून, पोलिसांना कळवून आम्ही रीतसरी आमच्या मूळ गावाचा ताबा घेईन आणि तो ताबा घेत असताना प्रकल्पग्रस्त महिला पुरुषांना कोणत्याही बाबतीत जर त्रास झाला तर ती पूर्णत्व जबाबदारी प्रशासनाची राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.